अंकुश ऐक ना, आपण डिनरला जाऊया का बाहेर? खूप दिवस झाले यार, मी कुठेच बाहेर डिनरला वगैरे गेली नाही आहे. हो, खूप कंटाळा आला आहे मला घरी बसून. आईला विचारू? हो, आणि ड्रेसचं पण विचारते. हो ठीक आहे, नेशील ना? हो हो, चालेल चालेल, ठीक आहे, आली मी लगेच विचारून येते आईंना. हो, ओढणी घेते पहिले. चल ओढणी तर घेते मी. विचारते आईंना. हो हां. आई काय करताय? हा, एक काम होतं, बोलू का तुमच्याशी? कामात आहे का तुम्ही? नाही ना? ओके. अहो, आम्ही आज असा विचार करत होतो की आज आम्ही डिनरला जाऊ का बाहेर? हो, अंकुश बोलतोय तुला घेऊन जाईल बाहेर डिनरला. खूप दिवस झाले ना हो, घरात बसून बसून बोर झाले आहे मी. हो, त्यामुळेच. हो हो. तर आई जाऊ का हो मग? <laughs> हो हो हो, डिनरला रात्री जाणार आहोत. हो हो हो, हां चालेल चालेल. पण आई ऐका ना, मग मी जीन्स टॉप घालून जाऊ का? हां, नको का? मी हे बघा आई, तुम्हाला म्हणजे मी अंकुशलाही बोलली होती, मी तुम्हालाही बोलली होती लग्नाच्या अगोदर की मी जीन्स टॉप वगैरे, मी वन पीस आणि ते घालते, मला आवडतं ते, तर मी घालणार. मी तर त्यावेळेस तुम्ही मला हो बोललेल्या, आता का ना नाही बोलताय? मी घरात घालते ना पंजाबी ड्रेस वगैरे घालून असते मी घरात, पण आता बाहेर वगैरे जाताना तर तुम्ही मला अलाव केलं पाहिजे ना. हो, मलाही माझी संस्कृती समजती, पण मी तुम्हाला अगोदरच विचारलेलं होतं. लोकांचं काय, मी थोडी लोकांच्या घरात लग्न करून गेली आहे किंवा थोडी लोकांशी लग्न केलेलं आहे. मी तुमच्या घरात लग्न करून आलेली आहे, अंकुशशी लग्न केलेलं आहे मी. हां, मग तुम्ही अलाव केलेलं पाहिजे ना मला. आणि आपल्या दीदी पण घालतातच ना हो, तुम्ही त्यांना तर काही बोलत नाही. त्यांच्या सासू सासऱ्यांना चालतं, मग माझ्या बी चालतं की. तुम्ही काय आत्ता, तुम्ही थोडी काही प्रॉब्लेम आहे तुम्हाला, तुम्ही थोडी इसवी सनमधले 1947मधले थोडे आहे, तुम्ही आत्ताचेच आहेत ना. <laughs> काही खूप डिफरंट नाही आहे हो. आणि तुम्हीही मला बोलल्या होत्या की हो तू जीन्स टॉप जे हवं ते घाल, आणि आता का नाही बोलताय मला? नाही नाही, मी जाऊ द्या, मी अंकुशला सांगते, नाही तर तुम्ही जर नाही बोलत असाल तर. हो, आणि तुम्ही जर लोकांचं बोलत असाल ना तर लोक बघा तुम्हाला हत्तीवरही बसून देणार नाही, तुम्हाला पायी पण चालून देणार नाही, पायी पण नाही चालून देणार. हो, आपल्या मनाला काय वाटतं ते आपण करायचं असतं. दीदी पण घालतातच, तुम्ही त्यांना नाही काही बोलत, मला का बोलतात तुम्ही सारख्या? मी किती दिवसांनी माहिती का डिनरसाठी चालली मी. चला म्हटलं आईंची परमिशन घेऊ, नाही तर मला तसंही बघा, तुम्ही मला बांगड्या घालायला सांगतात, मी बांगड्या घालते. तुम्ही मला पोत घालायला सांगतात, मी पोत घालते. तुम्हाला टिकली लावायला सांगतात, मी तेही करते. तुम्ही सांगता अंकुशला आओ काओ कर, मी तेही करते, सगळ्यांसमोर करते. आपल्या दोघींमध्ये चालतो, तुमचं आणि माझं थोडी गोष्ट वेगळी ना.
हो, तर मग जाऊ का मी? घालू का पंजाबी? मी पंजाबी ड्रेस नाही घालत प्लीज. खूप दिवस झाले मी जीन्स टॉप नाही घातला, कुठे डिनरला गेली नाही, फिरायला गेली नाही. माझं पण मन आहे ना हो. हो, जाऊ दे बाई, तुम्ही असंच करतात. मग मला मला राग येतो, मग मी बोलून टाकते तोंडावर. मग तुम्हाला वाटतं की ही डायरेक्ट असं तोंडावर बोलते, कारण तुम्ही अगोदर मला सगळ्या गोष्टींना परमिशन देऊन lovemarrige केलंय. मग काय झालं, lovemarrige केलेलं आहे तर? पण मी परमिशन घेतलेली, तुम्हाला मी पहिलेच सगळं विचारलेलं आहे की आई लग्न झाल्यावर मी हे जीन्स टॉप घालेल, तर त्यावेळेस तुम्ही मला हो बोललेला. मी बाबांनाही विचारलेलं, मी अंकुशलाही विचारलेलं. अंकुश इकडे ये, तर ये इकडे. हो, आई बघ काय बोलताय, आई बघा काय बोलताय. आई बोलताय की नाही नाही घालायचं. असं कसं? मी तुला विचारलेलं होतं की नाही पहिल्यांदाच? तुलाही विचारलेलं होतं, आईंनाही विचारलेलं होतं, बाबांनाही. आणि मला सांग, तुझी बहीण घालते, तुझी बहीण जीन्स टॉप वन पीस वगैरे सगळं चालतं, शॉर्ट्स वगैरे, मग माझं काय चालत नाही तुम्हाला? हं, हे चुकीचं नाही वाटत आहे आई तुम्हाला? असं नसतं आई, दुसऱ्यांची मुलगी ही आपल्या मुलीसारखीच पाहिजे. सारखं आणि तसं बोलून नाही होत का माझ्या मुलीसारखी, माझ्या मुलीसारखी, असं नसतं. मुलगी मानावंही लागतं, ही गोष्ट खरी आहे. पण सासू सासरे फक्त आईबापासारखे होऊ शकतात, म्हणतात आईबापासारखे आहे, पण आईबाप तर नाही होऊ शकत ना. अंकुश मला सांग, लोकांसमोर तर हे मला खूप दाखवतात की ही आमची मुलगी आहे, असं आहे तसं आहे, मग ही दीदीला मना करतात का? नाही ना. मग मला का मना करतात? मी ऐकते म्हणून? नाही, असं नाही आई. हे बघा आता आपले दोन दोन उगाच याच्यामुळे शब्द झाले. मला सांगा तुम्ही, जर मी तुम्हाला पहिलेच जर परमिशन घेतली तरीही मी तुला माझ्या ह्याने तुम्हाला मी विचारायला आले, मोठ्या आहे यांना मान दिला पाहिजे, मला समजतं कुठे कोणाला मान दिला पाहिजे, तरी मी तुम्हाला विचारायला आले. नाहीतर मी दुसऱ्या मुलीने काय केलं असतं, परमिशन दिलेली आहे, घालून मोकळी झाली असती. हो, पण मी आहे का तशी? नाही ना. हो, मग तुम्हीही मला परमिशन द्या. ओके, ठीक आहे. आणि thank you permission दिल्याबद्दल. आणि मला तुमचं मन नव्हतं दुखवायचं, तुम्हीही माझं मन नका दुखू इथून पुढं, मीही तुमचं मन नाही दुखवणार. अंकुश सांगून दे यांनाही. आणि lovemarrige तू सांगून दे, 17 वेळेस तेच बोलायची गरज नाही. केलेलं आहे मी lovemarrige, मग काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? ठीक आहे, ओके, चल रे आवर पटपट.